नमस्कार, मी अश्विनी, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. ट्रेंडिंगमध्ये असणारी मस्त अशी बाही, लांब बाहीला डिझाईन बनवायची शिकायची आहे, तर मग हा व्हिडिओ पूर्ण पहा. आता आपण बाही बनवायला सुरुवात करूया. ही आपली तयार बाही आहे, साडेनऊ इंचाची ही बाही आहे, लांब बाही, एल्बो स्लीव्ज आहे. याच्यावर आपण डिझाईन टाकणार आहोत. लेस आहे आपली ही आणि सात इंच आपली ही मोकळी जागा आहे. तर वरतून दोन इंच खाली सोडून आणि खालून अर्धा इंच सोडून आपल्याला ही डिझाईन तयार करायची आहे. त्यासाठी आपण साडेपाच इंचाची एक अस्तरची पट्टी काढून घेतलेली आहे. तुम्ही कॅनव्हास पण वापरू शकता. अशा पद्धतीने अस्तरची पट्टी काढून त्याला आपण असे दोन सर्कल करून त्याला मधून कट करून घेतलेला आहे व्यवस्थित. आता हे आपल्याला बाहीच्या वरती ठेवून याला बरोबर शिलाई करून घ्यायची. हे आपण असे साडेपाच इंचाची जे एक पट्टी आहे आणि याला दोन सर्कल करून व्यवस्थित कटिंग करून घेतलेलं आहे. दोन्ही बाह्यासाठी लागणारे जे दोन्ही सर्कल आहेत ते आपण एकावर एक ठेवूनच तयार केलेले आहेत. खालच्या साईडने अर्धा इंच सोडलेला आहे अंतर आणि वरच्या साईडने दोन इंच अंतर सोडलेलं आहे. आता आपल्याला व्यवस्थित या सर्कलवरती चारी बाजूंनी शिलाई करून घ्यायची. तुम्ही या ठिकाणी कॅनव्हास पण वापरू शकता. मी अस्तर वापरलेला आहे. ह्याच ब्लाऊजमधला उरले उरलेला जे अस्तर आहे ते मी वापरलेला आहे. अशा पद्धतीने दोन्ही सर्कलवर व्यवस्थित पाव पाव इंच शिलाई करून घ्यायची. आणि असे सर्कल बनवताना आधी छोट्या साईजचेच बनवायचे, म्हणजे शिलाई करून आतल्या साईडला दुमडल्यावर ते मोठे होतात, त्यामुळे अगदी छोटेसे करून घ्यायचे. आपण आधीच जर मोठे मोठे सर्कल केले तर ते फोल्ड करून मधल्या साईडला वरतून शिलाई दिल्यावर ते अजून जास्तच मोठे होतात, त्यामुळे अस्तरच्या पट्टीवर कट करताना छोटे छोटे कटिंग करायचे. अशा पद्धतीने दोन्ही सर्कलवर आपण शिलाई करून घेतलेली आहे. आता धागा कट करून घ्यायचा. आता ह्या सर्कलच्या मधला जो कापड आहे तो कट करून टाकायचा आणि वरच्या पट्टीचा एक्स्ट्राचा जो कापड आहे तो पण कट करायचा. दोन्ही सर्कलचा कापड आपण या ठिकाणी मधला कट करून टाकलेला आहे. आता हे दोन्ही पण सर्कल वेगळे करून घ्यायचे अशा पद्धतीने, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला शो बटन लावण्यासाठी जागा उरेल. उरलेली पट्टी एक्स्ट्राची ती पण कट करून टाकायची आणि सर्कलच्या मध्ये आपल्याला छोटे छोटे कट लावायचे सर्व बाजूंनी.
सर्व बाजूंनी अगदी छान असे कट लावून घ्यायचे, जेणेकरून ख मधल्या साईडला छानपैकी आपले हे सर्कल दुमडले जातील. ट्रेंडिंगमध्ये असणारी ही बाही आहे सध्याची. एल्बो स्लीव्हजला ही डिझाईन खूप छान दिसते. अशा पद्धतीने सर्व बाजूंनी आपण या ठिकाणी कट लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे जो वरचा अस्तर आहे तो मधल्या साईडला दुमडायचा. अशा पद्धतीने आधी पूर्ण अस्तर व्यवस्थित मधल्या साईडला दुमडून घ्यायचा आणि नंतरच त्याच्यावरती शिलाई करायची. हा अस्तर व्यवस्थित दुमडायचा आणि शिलाई करायची. आणि शिलाई करत असताना पण चेक करत करत आतल्या साईडला टाकत टाकतच शिलाई करायची. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंट करून प्लीज सांगत जा, किंवा माझ्या व्हिडिओ बनवण्यामध्ये जर काही चूक झाली असेल तर ते पण मला कमेंट करून सांगा. अशा पद्धतीने पूर्ण सर्कलवरती आपल्याला व्यवस्थित शिलाई अगदी सावकाशपणे करून घ्यायची आहे. मी माझ्या व्हिडिओमध्ये प्रत्येक गोष्ट अगदी सावकाशपणे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून तुमच्या पूर्ण लक्षात यावं आणि अगदी सोप्या भाषेत मी व्हिडिओ बनवत आहे, जेणेकरून तुमच्या व्यवस्थित लक्षात बसावं. टेप घेऊन मोजून मापून असं काही जास्त झंझट करण्याची गरज नसते. माझ्या व्हिडिओमध्ये मी अगदी तुम्हाला असं तंतोतंत सांगत असते. आता हे दोन्ही पण सर्कल आपल्याला व्यवस्थित फोल्ड करून याच्यावरती शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने दुमडायचं आणि चेक करत करतच शिलाई करून घ्यायची. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि काही जर प्रश्न असेल तर ते कमेंट करून विचारा. Ashwini fashion या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या.
आणि दोन दिवस झालं थोडासा व्हिडिओ टाकायला लेट होत आहे थोड्याशा घरगुती कारणामुळे, त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मग ही आपली बाही ट्रेंडिंगमध्ये चालणारी या ठिकाणी कंप्लीट झालेली आहे, अगदी कमी वेळात आणि सोप्या पद्धतीने. आता ह्याच्यावरती असं शो बटन आपल्याला एक लावून घ्यायचं, ते खूपच सुंदर लुक येतो आपल्या ब्लाऊजच्या बाहीला. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि Ashwini fashion यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.